तर भावांनो, बहिणींनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व भावांना नमस्कार. आज व्हिडिओ काढायचं कारण असं आहे का, काय आता माझे 7-8 दिवस झाले ते मी कुठलाही व्हिडिओ, कुठलाही काही पण नाही ना, म्हणजे छोटं रील म्हणा, शॉर्ट व्हिडिओ म्हणा, काही सुद्धा मी नव्हतं टाकलेलं होतं. तर कालपासून आपण व्हिडिओ बनवायचं चालू केलेलं आहे. तर विषय असा झालता ना, काय मी एक नवीन मोबाईल घेतला. तुम्हाला पहिला दाखवतो कुठला मोबाईल घेतला आहे. यावाला मोबाईल घेतला मी, विवो 14 याला मोबाईल मी घेतला. खास म्हणजे भावांनो, मला कुठले कुठले भावा लोक सांगायला लागले का तुझं आहे ना, पण ते व्हिडिओमध्ये थोडंसं ना क्लॅरिटी कमी येते, थोडंसं असं तुटकटपणा येतो. त्याच्यामुळं मी काय घेतलेला, मी जाऊन मोबाईल घेऊन आलो, खास म्हणजे ब्लॉग बनवासाठी. आणि याच्यासोबत मला आहे ना एक मोबाईल घडी म्हणतात ना याला काय तर, हे सुद्धा वॉच घडी, हे सुद्धा मला त्याच्या संग भेटलेलं आहे. म्हणजे असंच फ्री फ्री ऑफर टाईप चालू होता, त्याच्यासोबत ही सुद्धा मला घडी दिली. ही मी तर काही वापरत नाही, तर मला याची जरूरत नाही जास्ती. पोरग्याला दिले माझ्या चालवाला आणि हे मोबाईल घेतलेला आहे. तो मोबाईल मी खास घेतलं व्हिडिओ बनवासाठी घेतलं, पण मला आहे ना ते मोबाईल लय महागामध्ये पडला. म्हणजे कसं पडला मला हे मोबाईल, पैशाच्या बाबतीमध्ये नाही पडला. मेन आहे ना, हे मोबाईल मी घेतला आणि त्याच्यामध्ये आहे ना जे या नवीन मोबाईलमध्ये ईमेल आयडी आणि पासवर्ड हे टाकायचं मी विसरलो, म्हणजे चेकच केला नाही काय याच्यामध्ये टाकला आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर मित्र मला त्याच्यामध्ये सांगितलं का मित्रांनी, अरे भाऊ, हा, मित्रांनी मला काय म्हणलं, अरे भाऊ तुम्ही तुझं सर्व आले का त्याच्यात चेक करून घे बोलला, फोटो बिटो ते तुझं काय काय आहे त्याच्यामध्ये आलेत का बघून घे. तर मी फोटो बघितले माझे सगळे आहेत तसे, व्हिडिओ बघितले, त्याच्यानंतर माझे जे कामाचे म्हणजे फोटो आयडी बिडी काय काय होती ते बघितलं. पण मी ईमेल आयडी जे आणि पासवर्ड ते माझ्या लक्षात आलंच नाही काय बाबा नवीन मोबाईलला सुद्धा आपल्याला हे करायला लागतंय. आणि मी माझ्या पहिल्या मोबाईलमधले सर्व मारून टाकले डिलेट. डिलेट मारल्याच्या नंतर काय झालं, आलो मी घरी, चेक करायला लागला, अरे बापा बोललो, काय झालं, डोक्यालाच हात लावून बसलो. अरे बाप रे बाप, गेले माझी सर्व यूट्यूब आयडी, परत ते माझी बँक डिटेल बिटेल, नेट बँकिंग सर्व माझं बंद झालं. अरे बापरे. पण मला नेट बँकिंग, बँकेचं म्हणा काही गोष्टीचं एवढं हे नाही झालं मला, जेवढं माझं चॅनल बंद झालं ना त्याच्यामुळं काय सांगू मी आता एकदम आहे ना रडायच्या घाईमध्ये आलतो, बाबा आता काय करू बोललो, कसं करू, कोण करून देणार, काय नाही. तर मला दोन तीन मित्र सांगायला लागले, तू जास्त ये ना बोलला, कोणाच्या मोबाईल हातामध्ये देऊ नको आणि त्याला जास्त ट्राय करू नको. मग ते काय होते, ते जास्त ट्राय केल्यानिशी आहे ना, तर आपलं जे आहे ना ब्लॉक होऊन जातो पासवर्ड, ते नाही सगळं ब्लॉक होते. तर मी 2-3 दिवस झाले ना एकदम मला मूडच लागेना, म्हणजे कुठल्या गोष्टीचं एकदम म्हणजे येत नाही. मग मी गेलो जरा, माझा मग तो मित्र आहे, पवन म्हणून एक मित्र आहे, आपल्या पिंपरीमध्येच राहिला तो बिचारा आहे, छोटाच माझ्याहून खूप छोटा आहे, मोठ्या भावासारखा दर्जा देतो मला त्यानं, दादा दादा बोलतो मला. त्या पोरग्याने मला केलं, दिलं माझं पासवर्ड करून. तर त्याला मी भाऊ बोललो, एवढं मी त्याच्यावर हे झालो ना, बोललो मला काय, एवढं मी खुश झालो ना, काय कुठली लय मोठी गोष्ट भेटली अशी झाली मला. कसं आहे आता एवढं व्हिडिओ हे करायचं, भले माझे व्हिडिओ एवढे तुम्हाला इंटरेस्टिंग नाही वाटत असेल, चांगले नाही वाटत, टाइमपास असं वाटते म्हणून का मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी वेगळं काही दाखवत नाही, पण माझ्यासाठी अशी मोठी गोष्ट झाली का बाबा एवढं आपलं अर्धला अर्धं काम होत आलेलं आहे त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये कुठं जाऊन राहिलं बोललो. देवाला मी हात जोडून विनंती का मला माझी आयडी वापिस मला भेटली आणि भावांनो तुमच्यासुद्धा बहिणींचा आशीर्वाद आहे काय मला एक भेटली माझी आयडी म्हणून खूप खूप तुमचा पण धन्यवाद करतो मी, देवांचा पण धन्यवाद करतो का मला माझी वापस आयडी भेटली, माझं चॅनल वापस मी चालू केलं आहे. त्याची मी काय केलं तर मी Kiran Jadhav 15 ही दुसरी माझी आयडी बनवलेली होती, तर ते मी बंदच ठेवली आता. तर आपली जी पहिल्याची जी आयडी होती Kiran Jadhav 54, जे आता तुम्ही त्याच्या व्हिडिओ बघताय, हीच माझी आयडी आता चालू राहणार आहे. आणि तुमचा आशा आणि देवाचा आशीर्वाद असाच माझ्यासोबत राहून द्या. आणि माझे व्हिडिओ तुम्ही भावांनो असंच मी म्हणतो का तुम्ही पूर्ण खाली प्लीज तुम्हाला हात जोडून विनंती आहे का व्हिडिओ पाहून पाहून बघू नका. त्याच्याने काय होते, जे मला 4 तासाचे माझे वॉच टायमिंग असते ते पूर्ण होत नाही आणि अर्ध बघून सोडून टाकतात, तर ते माझं पूर्ण यूट्यूबवरून माझा व्हिडिओ पोहोचत नाही. तर भावांनो तुम्हाला रिक्वेस्ट आहे, विनंती आहे काय व्हिडिओ पूर्ण हेंड करून बघत जावा. आणि बघू आता उद्या मी मुंबईला जाणार आहे, रक्षाबंधन आहे उद्या, मी जाणार आहे मुंबईला. माझी पण बहीण ते नाही तिथं, भाऊ लोक आहे, काकू बिकू आहे आमची, तर तिकडे मी पण जाणार आहे रक्षाबंधनसाठी, माझ्या बहिणीला भेटायला पण जाणार आहे, रक्षाबंधन आहे. आणि तसंच मी येता येता माझ्या बायकोला पण घेऊन येणार आहे. जवळच आहे, खाली डोंगराचा फरक आहे आमचा, वरच्या डोंगरावर माझं घर आहे आणि खालच्या बाजूला त्यांच्या लोकांचं घर, म्हणजे माझी सासरवाडी खालच्या बाजूला राहायला आणि माझं वरच्या बाजूला घर आहे. तर आता उद्या आपण उद्याचे व्हिडिओ बघत राहावा. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्हाला माहीतसुद्धा असेल, पण कुठल्या आपल्या भावांना ते कुठल्या मित्रांना नसेल माहीत तर मी एक तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे जे एक्सप्रेस हायवेने जातो ना आपण, आपल्याला एक्सप्रेस हायवेने नाही, तळेगाव, देहू रोड, लोणावळा, खंडाळा, मग खंडाळ्यापासून तुम्हाला दाखवणार कुठला रस्ता आपल्याला खोपोलीला खाली जायला एक कच्चा रस्ता आहे, तिकडनं जायचं आहे. आणि कच्चा म्हणजे मस्त बनवलेला रस्ता चांगला आहे. दुसरा एक्सप्रेस आहे. लय भाऊ लोक काय करतात का, डायरेक्ट त्या रस्त्याने खोपोलीच्या जाता जाता एक्सप्रेसला तिकीट डायरेक्ट जातात आणि मग खूप फाईन भरायला लागते त्यांना आपल्यासले. तर तुम्हाला तिकडचे लोकेशन म्हणजे तिकडचा रोड सर्व दाखवणार आहे आपण, दाखवणार आहे तिकडनं काय कुठल्या रूटने मी जाणार आहे, कर्जत रूटने जाणार आहे का पनवेलच्या रोडाने जाणार आहे, मी तिकडचे तुम्हाला दाखवणार आहे कुठलं कुठला मार्ग मी करत जाणार आहे. तर भावांनो बहिणींनो, आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा आणि कमेंट करा आणि आपल्या भावांना बहिणींना शेअर नक्की करा आणि सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा आणि बेल आयकनची घंटी दाबाची विसरू नका. का म्हणजे बेल आयकनची तुम्हाला माझे येणारे जे व्हिडिओ आहे तुमच्या चॅनलवरून तुम्हाला नक्की येतील बघायला. त्या भावांनो बहिणींनो, आता मी तुमच्याकडून इकडं विदा घेतो. इथंच माझं व्हिडिओ संपवतोय मी, व्हिडिओ इथंच मी थांबवतो. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.